Good morning. तर स्वागत आहे तुमच्या एक नवीन व्लॉगमध्ये. तर आता वाजता आहे सकाळचे सव्वा नऊ. माझी आंघोळ वगैरे झाली आणि आज मी केस पण धुतले, कारण आम्हाला जायचं आहे गावाला, गिरडला जायचं आहे आम्हाला आणि तिथून जायचं आहे विखरणला माझ्या मोठ्या बहिणीकडे. तर बघा मी स्वयंपाक बनवला आणि आज बनवलेलं आहे शेंदुळींची भाजी आणि त्याच्यासोबत बनवली भाकर. ही भाजी मला खूप आवडते आणि घरी आल्यापासून माझं दोघी टाईम भाकरच खाणं चालू आहे, कारण तिथे कंटिन्यू पोळी असते. आणि जेवण वगैरे झालं आणि पा माझं चाललं होतं साडी पाहणं, कोणती साडी नेसू कोणती साडी नेसू. आणि माझं दरवेळेस असतं कुठे जायचं असलं, ड्रेस असो साडी असो, मी अधिराच्या पप्पांना विचारते आणि त्यांचं पण तसंच आहे, ते पण मला विचारता. इकडे बघा या पुऱ्या पैठण्या ठेवल्या आहेत पॅक करून माझ्या. तर त्यांनी मला एक साडी सांगितली, तर मी तीच काढली. वाईन कलरची साडी आहे, माझ्या मम्मीने मला दिवाळीच्या वेळेस घेतली होती आणि खूप छान साडी, सिंपल आहे पण खूप छान वाटते. आणि बघा माझ्या आधीच अधिरा तयार होऊन बसलेली आहे.
बस नको.
तिला खूप घाई लागलेली आहे, गावाला जायचं म्हटलं तर तिला खूप आनंद असतो. आणि बघा ही मोजडी मी चार साडेचार महिन्यांपूर्वी घेतलेली आहे, पण मग पहिल्यांदा मी तिला आता म्हणजे घालते. तर एक वाजता आम्ही घरून निघालो आणि घरून मी अधिराला सांगत होती की बेटा जेवण करून घे, जेवण करून घे. तिने काही ऐकलं नाही आणि गावाच्या बाहेर निघालो, लगेच तिला भूक लागून गेली. तर गिरडला जाताना माझं माहेर लागतं, तर मी मम्मीला कॉल करून सांगून दिलं की मम्मा खिचडी बनवून ठेव, आम्ही येतोय असं.
आता वाजता आहे संध्याकाळचे पाच आणि गिरडला आलेलो आहे आम्ही. आणि आता आहे काकनबर्डीची यात्रा, तर आता यात्रेत जायचं आहे.
थोडं यात्रेत फिरलो आणि त्याच्यानंतर आम्ही पाळण्यावर बसायला गेलो. मी तीन वर्षापासून पाळण्यात बसलेली नाही आहे, तर म्हटलं चला आपण आधी पाळण्यामध्येच बसू. पण ना यावेळेस मला काय झालं काय माहिती, एकदम असं गरगर होत होतं. त्याच्यानंतर आम्ही गेलो panipuri खायला.
हो मग काय करते?
इथे ना खंडेरावचं मंदिर आहे आणि तिथेच यात्रा भरलेली होती. तर आम्ही एकदा येऊन गेलेलो आहे, तरी तीन वर्ष झाली असतील, तीन वर्षांपूर्वी. आणि बघा खूप गर्दी होती. तरी म्हटलं आपलं काही आता परत आता केव्हा येणं होतं केव्हा नाही, तर दर्शन करून घेऊ म्हटलं, तर दर्शनही करून घेतलं. दर्शन केलं आणि त्याच्यानंतर परत थोडं यात्रेत फिरलो आणि तिथेच आम्हाला अंधार पडून गेलं होतं. रात्रीचे आठ वाजले होते आणि जास्त काही वस्तू घेतल्या नाही, फक्त एक लचर घेतला माझ्यासाठी आणि अधिरासाठी एक एरोप्लेन घेतलं, ते पण त्यांनीच घेऊन दिलं. आणि आठ वाजता घरी आलो. त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं, वरण भात बासुंदी पुरी असं बनवलं होतं त्यांनी. आणि रात्री बारा वाजेपर्यंत आम्ही गप्पा मारत बसलो.
आता वाजता आहे सकाळचे साडेआठ. तर आम्हाला आता जायचं आहे विखरणला माझ्या मोठ्या बहिणीकडे. तर आता तयारी वगैरे करते आणि निघतो मग.
आणि बघा अधिराची कटिंग होते, म्हणजे फक्त कट मारता ये. ही माझी भाची आहे.
नाही बेटा असं नाही, या पार्लरवाल्या ताई
बस.
न्हावी न्हावी
नाही, आदूची कटिंग होते.
न्हावी.
नाही ग बाई, नाही ग दिदू आहे ना मी. केसांना काय लावलं ग आदू ते असं? खाली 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 खाली.
खाली करा मग.
केस धुतले ना तिचे.
हे असं वाईट वाईट काय लागलंय मी.
नाविनता येत का मग? हा का हो?
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही माझ्या मोठ्या बहिणीकडे गेलो आणि तिथे पोचायला बारा वाजले होते आम्हाला. आणि बघा यांचा चालू आहे स्वयंपाक. जेवण वगैरे करून तीन वाजता निघालो आम्ही आणि घरी यायला आम्हाला अंधारच पडलं होतं.
चल चल चल.
घरी पोचलो आणि लगेच पानपुरी खायला लागलो.
काय आणलंय बेटा? पानपुरी.
पुरी, हो पानपुरी, पाणीपुरी करू.
आमच्या पप्पांनी पानपुरी आणून ठेवली होती आणि पावभाजीचं सामान आणून ठेवलं होतं. तर यांची पावभाजीची तयारी चालू होती.
आता आम्हाला पानपुरी खायची आहे.
मम्मीने भाज्या वगैरे कट करून घेतल्या आणि म्हटलं आता पानपुरी खाऊ आणि मग बनवू म्हटलं पावभाजी.
हो. हा हा हा.
इकडे मम्मी त्यांनी सगळ्या भाजीपाला कट करून ठेवलेला आहे. गाजर, कोबी, शिमला मिरची, बटाटे आणि वटाणे पण आहेत, पण ग्रीन वटाणे कमी होते त्याच्यामुळे थोडे व्हाईट वटाणे टाकले. तर panipuri खाल्ल्यानंतर मी pavbhaji बनवली आणि सगळ्यांना गरम गरम वाढलं मी. आणि लास्टला मी जेवायला बसली तर मला हे पाव भाजून देत होते. म्हटले की तू पण गरम गरम खा असं. माझं ना खूप दिवसापासून म्हणजे इच्छा होती की pavbhaji खाऊ असं, आणि खूप टेस्टी बनली होती pavbhaji, खूप मस्त होती. मस्त पोट भरून जेवण झालं आज. त्याच्यानंतर मी भांडे घासले. भांडे घासायचा तर खूप कंटाळा येतो, पण मग काय घासावे तर लागतीलच. तर बघा पूर्ण किचन क्लीन केला आणि आता हा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चलो बाय.